विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता तिसरी परिसर अभ्यास यामधील तिसरा धडा निवारा आपला आपला याचा स्वाध्याय आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न अ आहे, काय करावे बरे? आजकाल अनेक शहरांमध्ये पक्ष्यांची संख्या कमी होत चाललेली दिसते. त्याचे कारण काय असेल? ती संख्या पुन्हा वाढायला हवी. आता या बाबतीत आपल्याला काय करता येईल हे आपल्याला उत्तरात लिहायचं आहे. उत्तर पाहूया. पक्ष्यांना निवारे मिळवण्यासाठी झाडांची गरज आहे. शहरात वृक्षतोड होते. पक्ष्यांना घरटी बांधण्यासाठी जागा मिळत नाही. शहरातला गोंगाट, वाहनाचा धूर या साऱ्यांचा पक्ष्यांना त्रास होतो. ते शहरात थांबत नाहीत. पक्ष्यांची संख्या वाढावी यासाठी झाडे वाढवली पाहिजेत. पक्ष्यांना दाना पाणी पुरवले पाहिजे. आ प्रश्न आहे, जरा डोके चालवा. याच्यामध्ये पहिला उपप्रश्न आहे, मुंग्या कोणत्या पदार्थांपासून वारूळ बनवत असतील? याचं उत्तर आहे, मातीच्या कणांपासून मुंग्या वारूळ बनवत असतील. प्रश्न दोन, विंचू दगडाखाली सापडतो असे का म्हणत असतील? याचं उत्तर आहे, विंचू दगडाखाली आसरा घेतो, तोच त्याचा निवारा आहे, म्हणून विंचू दगडाखाली सापडतो असे म्हणत असतील. तिसरा प्रश्न आहे, काही कबुतरे आणि काही पारवे जंगल सोडून मनुष्य वस्तीच्या जवळ राहायला आले. काही उंदीरही मनुष्य वस्तीच्या जवळ राहायला आले. काय कारण असेल? याचं उत्तर पाहूया. कबुतरे आणि पारवे इमारतीच्या भिंतीतील खबदाडींमध्ये आसरा घेतात. उंदीरही मनुष्य वस्तीत निवारा करतात. या दोघांनाही मनुष्य वस्तीच्या जवळ अन्नपाणी मिळते, म्हणून ते मनुष्य वस्तीच्या जवळ राहायला आले असावेत. चौथा प्रश्न आहे, पुढील चित्रातील प्राणी आणि त्यांचा निवारा यांच्या जोड्या लावा. या ठिकाणी आपण जोड्या लावून लिहिलेला आहे. तर एक आहे वाघ गुहा, दोन कोंबडी खुराडे, तीन पक्षी घरटे आणि चार उंदीर बीळ. ई प्रश्न आहे, गाळलेले शब्द भरा. या ठिकाणी गाळलेले शब्द भरून आपण वाक्य लिहिलेली आहेत. पहिलं वाक्य आहे, सगळ्या पक्ष्यांची घरटी एकसारखी नसतात. यामध्ये एकसारखी हा गाळलेला शब्द आपण भरला आहे. दुसरं वाक्य आहे, शिंपी नावाचा पक्षी चिमणीपेक्षा लहान असतो. इथे शिंपी ही गाळलेली जागा आपण भरली आहे. तिसरा प्रश्न आहे, काही प्राणी निवाऱ्यासाठी स्वतः काहीच खटपट करत नाहीत. यामध्ये खटपट ही गाळलेली जागा होती, ती आपण भरलेली आहे. चौथं वाक्य आहे, वाघ, बिबटे, तरस डोंगराच्या गुहेत राहतात. या ठिकाणी तरस ही गाळलेली जागा होती. आणि पाचवा प्रश्न आहे, घोड्याच्या निवाऱ्याला तबेला म्हणतात. इथे तबेला हा शब्द गाळलेला होता, तो आपण भरलेला आहे.
यानंतर ई प्रश्न आहे, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यातील पहिला प्रश्न आहे, शिंपी पक्षी पाने शिवण्यासाठी काय वापरतो? याचं उत्तर आहे, शिंपी पक्षी पाने शिवण्यासाठी दोऱ्याऐवजी बारीक वेल वापरतो. दुसरा प्रश्न आहे, अंडी खाणाऱ्या प्राण्यांना सुगरणीच्या घरट्यात जाणे अवघड का असते? उत्तर आहे, सुगरण पक्षी घरटे बांधण्यासाठी काटेरी झाडांची निवड करतो. ज्या फांदीवर घरटे असते ती पाण्यावर झुकलेली असते. ही फांदी खूप उंचीवर असते, त्यामुळे अंडी खाणाऱ्या प्राण्यांना सुगरणीच्या घरट्यात जाणे अवघड असते. पुढे तिसरा प्रश्न आहे, पक्षी आपले घरटे आतून मऊ आणि उबदार कसे करतात? याचं उत्तर आहे, घरटे बनवण्यासाठी पक्षी गवत व काड्या वापरतात. घरट्याच्या आत घालण्यासाठी कापूस, दोरीचे किंवा सुतळीचे तुकडे वापरतात. यामुळे पक्ष्यांचे घरटे आतून मऊ आणि उबदार होते. प्रश्न चौथा आहे, सिमेंटने बांधलेल्या घरात उंदीर आणि घुशी सहसा का येत नाहीत? याचं उत्तर पाहूया. सिमेंटने बांधलेले बांधकाम उंदीर व घुशींना पोखरता येत नाही, म्हणून सिमेंटने बांधलेल्या घरात उंदीर आणि घुशी सहसा येत नाहीत. पुढे पाचवा प्रश्न आहे, अंधाऱ्या गुहांमध्ये राहणारी वटवाघळे आणखी कुठे निवारा शोधतात? याचं उत्तर आहे, अंधाऱ्या गुहांमध्ये राहणारी वटवाघळे जुन्या पडक्या आणि ओसाड इमारतींमध्ये निवारा शोधतात. या ठिकाणी आपला धड्याचा स्वाध्याय पूर्ण होत आहे. सर्व स्वाध्यायातील प्रश्नांचा व्यवस्थित अभ्यास करा. धन्यवाद.